तर भावांनो नमस्कार. आज मी कुठला तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला हसवू तर नाही शकत, तुम्हाला रडवणार पण नाही, पण लाजीरवाणी गोष्ट. सगळ्यात पहिला हे एक 10-15 सेकंद आवाज ऐका. ऐकला तर विषय काय माहिती आहे काय, एक रात्री येत्या आणि त्या रात्री 45 ते 50 बुलडेंजर येतात. बुलडोजर येतात, जंगलात शिरतात. जंगलात शिरल्यानंतर ना मग तिथनं मग त्यांची प्रोसेस चालू होत्या. आपण त्यांना तर काय बोलू शकत नाही, जो करलाय त्याला पण काय बोलू शकत नाही. आपण काय बोलणार माहिती आहे काय, पुढं जी परिस्थिती होणार आहे, पुढं जी मागं जी परिस्थिती चालू आहे, आत्ता जी पुढं परिस्थिती येणार आहे त्याला सामोरं जाण्याची धाडस ताकद तुमच्यात ठेवा, तयारी ठेवा. मी कुठल्या माणसाला वाईट बोलत नाही किंवा कुणाला काय वाईट बोलत नाही, मी कुणाला काय दोष देत बसत नाही. पण जी आता ही जी हे व्हिडिओ बघा, ही जी सिच्युएशन चालू आहे त्या सिच्युएशनला कारणीभूत आहे आपणच. का माहीत आहे काय, हे कुठला विषय माहीत आहे काय, Hyderabad मध्ये ते काय तर जंगलतोड चालू आहे. 400 एकर रान आहे, त्यातली जंगलातली जनावरं ती कुठं जाणार, इकडे तिकडे ती कुठं करणार, मग ते आपल्या राहत्या वस्तीत येणार, तुम्ही आणि घाबरून हे होणार. तुम्ही काय दरवाजा एकदा लावून घेतला म्हणजे तुम्हाला काय फरक पडणार नाही, फरक पडणार त्या जनावरांना. माणूस म्हणून एवढी लाज वाटायला लागल्या भावानो, काय आता मी काय बोलू शकत नाही. बघा लागलाय नवा, आता ही सत्य परिस्थिती आहे. त्या Hyderabad मध्ये कमीत कमी 100 ते 150 किलोमीटरच्या जंगलाच्या आसपास जी गावं आहेत त्या गावातने मुक जित्राबं शिरल्यात. कुणामुळं? आपल्यामुळं. एका जमिनीच्या तुकड्यासाठी माणूस एवढ्या खाली जाईल, एवढं लाजीरवाणी गोष्ट करेल मला वाटलं पण नव्हतं माणूस ह्या पायरीला येईल. पण आता आपण काय करू शकतोय, आपण फक्त आता आपण त्यांच्या विरोधात पण काय बोलू शकत नाही, कुणाला वाईट पण बोलू शकत नाही. पण माझं म्हणणं एकच आहे, आता जी समोर पुढं परिस्थिती येणार आहे त्या परिस्थितीला तोंड देण्याची तयारी ठेवा. कारण का एवढी बेकार कंडिशन येणार आहे लय, जेवढं मूकचित्राबाचा हाल झाले त्याच्यापेक्षा डबल तुमचा हाल होणार आहे. मला एकच म्हणायचं आहे बघा, तुम्ही म्हणचेला हे जर राहण्याचा पत्ता नाही आणि जनावरांचं बोलायला लागलाय, पण बघा माणसांची गोष्ट काहीतरी वेगळी आहे. माणूस काहीतरी इकडनं तिकडनं काहीतरी करून काहीतरी करू शकतोय, पण मूक जित्राबा काय करणार? मूक जित्राबा दुसऱ्यांच्या राहत्या वस्तीत जाणार म्हटल्यावर जाणार, जाऊ दे सोडा, येऊ देत, काय विषय नाही. फक्त पुढं त्रास होऊन त्रास तुम्हालाच होणार आहे. ही जी जरा म्हणजे ही जी जरा काळजी करा. तुम्हाला काय मोठ्या मोठ्या घरात राहणार तुम्हाला काय फरक पडणार नाही, त्या जनावरांना मेलीत काय जगलीत काय ओरडायला लागल्यात काय, काय फरक पडणार नाही. फरक पडणार त्या मूक जित्राबासने. आणि पुढं तुम्हाला बघा, पैसा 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 सर्व काही नसतोय दादा, पैसा सर्व काही नसतोय. वृक्ष तोड व्हायला लागल्या त्या जनावरांचा मुद्दा बाजूला राहू द्या, ती ऑक्सिजन येते ती पैशामुळे येत नाही. जी झाडं बिडं आहेत का नाही, झाडं बिडं राखल्यात त्याच्यामुळं बघा, ते मागच्या जन्मातली ती माणसं त्यांची उगाच तुमच्या डोक्यावर हात, तुमच्यावर कृपा आहे म्हणून तुमचं एवढं अजून चाललंय, एवढा पैसा कमवायला लागलाय, पण काही उपयोग नाही. पैशानं ऑक्सिजन विकत घेता येत नाही. मला एकच म्हणायचं आहे, माझी भाषा थोडी अशीच आहे, मला समजून घ्या. माझं म्हणण्याचा हेतू काय, हे लवकरात लवकर थांबवा.